मकर संक्रांतीच्या सगळ्यांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज सगळीकडे मकर संक्रांत साजरी होती आणि मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ आलंच, तिळगुळ म्हटलं की तिळगुळाच्या पोळ्या ह्या आल्याच. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मकर संक्रांती विशेष तिळगुळाच्या पोळ्या दाखवणार आहे. त्याच्यासाठी तिथे एक मोठा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर मी जिथे एक वाटी घेतलेलं आहे त्याच्या 8 ते 10 पोळ्या होऊ शकतात. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. तर माझी मोठी वाटी गव्हाचं पीठ आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि अगदी चमचाभर आपल्याला तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर पूर्ण तेल मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये. तर चोळून चोळून आपल्याला अशा प्रकारे पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे पीठ करून घ्यायचं आहे. तर आता पीठ रेडी आहे आपलं. त्याच्यानंतर आपण आता पीठ मळायला घेऊयात. तर इथे पाणी मी घेतलेलं आहे. पाणी थोडं थोडं आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा छान गोळा बनवायचा आहे. गव्हाच्या पिठाचा आपण कसा चपातीसाठी गोळा बनवतो तसाच आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे मी छान पिठाचा असा गोळा बनवून घेतलेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, सैलसर असं पिठाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता मी इथे छान पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. इथे पीठ भिजणं जास्त महत्त्वाचं आहे. जितकं पीठ भिजेल आपलं तितकं छान अशा आपल्या गुळाच्या पोळ्या होतील, तिळगुळाच्या पोळ्या होतील आणि टम्म अशा फुगतील. तिकडे पीठ आता भिजायला ठेवलेलं आहे. इथे आपण आता तीळ भाजून घेऊयात आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. तुम्हाला तिळाचेच करायचे असतील तर तुम्ही तिळाचेही करू शकता. तर इथे अगदी थोडे मी शेंगदाणे टाकलेले आहेत. ते अशा शेंगदाणे अगोदरच भाजले होते आणि त्याच्या अशा प्रकारे कूट केलेलं होतं मी, जास्तही नाही, ओबडधोबड असे कुटलेले होते म्हणून मी या तिळामध्ये टाकून दिलेले आहेत आणि दोन्ही एकदाच भाजलेलं आहे, कारण शेंगदाणे अगोदर थोडे थोडे भाजलेले होते, मी त्याचं साल वगैरे काढलेलं आहे. तुम्हाला याच्यात शेंगदाणे आणि तिळाचे बनवायचे असेल तर शेंगदाणे थोडे भाजून घ्या. तर इथे एक मोठी वाटी, एक वाटी तीळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही अर्धी वाटी शेंगदाणे घेऊ शकता. तर आता आपल्याला तीळ आणि शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता तीळ आणि ह्या शेंगदाण्याला आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. आता हे थंड व्हायला मी अशाच प्रकारे ठेवलेले आहेत कढईमध्येच. तर थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तीळ आणि शेंगदाण्याचे सुद्धा पोळी जी आहे छान लागते, चवीला अप्रतिम लागते. तर असेही बनवून बघा. जर नाही टाकायचे शेंगदाणे तर नका टाकू, नुसते तुम्ही तिळाचे जरी बनवले तरी छान लागतं चवीला. आता तीळ छान थंडही झालेले आहेत. आता मी इथे मिक्सरला लावून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला तीळ अगोदर मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. अगोदर तीळ फिरवून घेते मिक्सरला. तर पाहू शकता तीळ फिरवून घेतलेले आहेत. आता थोडं जास्त होतं, याच्यात गूळ मावणार नाही म्हणून अगदी थोडेसे मी साईडला काढून ठेवणार आहे. नंतर आपल्याला गूळ टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता थोड्याशा तिळामध्ये मी गूळ टाकणार आहे. तर जितका आपण तीळ घेतलेले आहे तितकाच आपल्याला गूळ पण घ्यायचा आहे. जर तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही एक वाटी जर तीळ घेतले असेल तर अर्धी वाटी गूळ घ्या. त्याच्यानंतर पाहू शकताय मी तीळ आणि गूळ छान मिक्सरला वाटून घेतलेला आहे. इतकं बारीक आपल्याला पाहिजे. त्याच्यानंतर आता पीठही आपलं छान भिजल्या गेलेलं आहे. अगदी आपण हलक्या हाताने त्याला अजून एकदा एकजीव करून घेऊयात. तर अशा प्रकारे मी मळून घेते, म्हणजे छान असं आपलं एकजीव पीठ होईल. आणि किती मऊ झाले पाहू शकताय तुम्ही, एकदम लवचिक झालेलं आहे. आता तुम्ही ह्या तिळगुळाच्या पोळ्या कशाही लाटा, बिलकुल फुटणार नाहीयेत आणि फुगल्याशिवाय राहणार नाहीत. पाहू शकताय आता त्याच्यातला एक छोटासा गोळा घेतलेला आहे मी. जास्त आपल्याला मोठा पिठाचा गोळा ना जास्त मोठा घ्यायचा नाही, थोडंसंच पीठ घ्या, म्हणजे जे आतलं सारण आहे ते जास्त बसेल. पाहू शकता असा पिठाचा गोळा घेतलेला आहे. हलक्या हाताने आपल्याला हातावर अशा प्रकारे चोळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारे त्याची एक टोपी बनवून घ्यायची आहे. तर दोन बोट अशा प्रकारे मी आत ठेवलेले आहेत आणि पाठीमागे आपल्याला अशा प्रकारे त्याची एक छान अशी टोपी बनवून घ्यायची आहे. जेवढी मोठी टोपी बनवाल तेवढं आतमध्ये सारण गच्च बसतं. पाहू शकताय पातळ अशी आपल्याला टोपी बनवून घ्यायची आहे. इथे छान अशी टोपी बनवून घेतलेली आहे मी. आता आतमध्ये आपल्याला भरपूर असं सारण घालायचं आहे. आता एका प्लेटमध्ये ते गुळाचं आणि तिळगुळाचं मी सारण काढून घेतलेलं आहे, ते आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी एक चमचा, जास्तीत जास्त अर्धा चमचा किंवा एक चमचा पाणी मावतं, छोटा चमचा, जास्त पाणी टाकू नका, नाहीतर हे तीळ आणि गुळाचं मिश्रण जे आहे पातळ होतं. मी टाकलेलं नाही आहे, असंच भरते कोरडं. तुम्ही थोडंसं पाणी टाकून त्याचाही छान गोळा बनवून घेऊ शकता. मी असंच कोरडं आतमध्ये टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याच्या कडा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. जर एक्स्ट्रा उरत असेल पीठ आपल्याला साईडला काढायचं आहे आणि त्याचं जे पूर्ण तोंड आहे अशा प्रकारे बंद करायचं आहे. त्याचं कुठलंच भाग असा उघडा राहू नये, त्याच्यामधून सारण बाहेर येतं. मग आपल्याला आता त्याचा छान असा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये आपल्याला अशा प्रकारे बुडून थोडासा पैस करून घेऊयात, म्हणजे लाटायला सोपा जाईल. अशा प्रकारे मी हाताने पैस करून घेते. तर सगळीकडे सारण पसरलेलं आहे. आता लाटायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता हलक्या हाताने याला पसरवत जाऊया, जास्त पीठ कोरडं नाही लावायचं, अगदी थोडंसं लावा जर चिकटत असेल तर. आता हलक्या हाताने मी ह्याला लाटून घेते, जास्त प्रेस नका देऊ, नाहीतर आतलं सारण जे आहे ते बाहेर येतं. तुम्ही हलक्या हाताने कसंही लाटा, बिलकुल पोळी ही फुटणार नाहीये. आता मी हलक्या हाताने छान लाटून घेते.
पाहू शकता इथे छान अशी मी तीळ आणि गुळाची पोळी जी आहे लाटून घेतलेली आहे. सारण बिलकुल बाहेर आलेलं नाही आहे आणि पाहू शकता किती पातळ अशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही आपली पोळी रेडी झालेली आहे आणि पोळीचं सारण पाहू शकताय कडेपर्यंत गेलेलं आहे. त्याच्यानंतर इथे गॅसवर तवा तापायला ठेवला होता, तो छान तापलेला आहे. जास्तही नको तापायला, एकदम मध्यम असा तापू द्या. जास्त हाय झाला तर लगेच टाकल्या टाकल्या आपली पोळी करपू शकते. आता पाहू शकताय खालून छान असे फुटफुटे आले होते, फुगे आले होते, म्हणून मी आता पलटवून टाकलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी आपल्याला पलटवून छान तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून घ्या, तुपाने ह्याचा कलर छान येतो आणि चवीला अप्रतिम लागते. तुम्ही तेलही लावू शकता, पण तुपाची चव खूप छान लागते तिळगुळाच्या पोळीसोबत. आता मी ह्याला वरून तूप लावलेलं आहे. पाहू शकताय मस्त बबल्स आलेले आहेत, आपली पोळी मस्त फुगतीये आणि पाहू शकताय पलटवल्या पलटवल्या मस्त अशी टम्म फुगलेली आहे. काहीच मी याला केलेलं नाही आहे, प्रेस नाही केलं ना, काहीच नाही केलं, ऑटोमॅटिक आपली पोळी फुगलेली आहे. आणि कलर पाहू शकताय किती मस्त आलेला आहे, मस्त पोळीही फुगलेली आहे. अशाच सगळ्याच प्रकारच्या आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आपण केलेलं कोणतेही काम सक्सेसफुल झाल्यानंतर आनंद हा वेगळाच असतो. पाहू शकताय मस्त अशी आपली तिळगुळाची आणि वरून जास्त तूप लावून तिळगुळाची पोळी रेडी आहे. तुम्ही ह्या मकर संक्रांतीला अशा तिळगुळाच्या पोळ्या बनवा. पुरणपोळी तर सारखीच असते, पण तिळगुळाचा मान हा संक्रांतीला असतो, तर तिळगुळाची पोळी ही झालीच पाहिजे. पाहू शकता मी गरमागरम नंतर बनवणार आहे, तुमच्यासाठी अगदी थोड्या तिळगुळाच्या पोळ्या इथं बनवून दाखवलेल्या आहेत. मी व्हिडिओ अपलोड लवकर करते, तुम्ही माझा व्हिडिओ बघून नक्की ट्राय करा. आणि पाहू शकताय तुम्हाला आतपर्यंत दाखवतो, हे सारण कडेपर्यंत गेलेलं आहे आणि खूप छान झालेलं आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे चाकूने कापलेला आहे त्याच्या कडा आणि आतमध्ये पाहू शकताय किती मस्त आपल्या तिळाची पोळी झालेली आहे आणि किती सारण आतमध्ये आहे. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज आवडलं असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब करा.